नमस्ते मित्रांनो, माझे नाव Swati Pushptode. मी आज इथिकल एज्युकेशन सिस्टम या यूट्यूब चॅनलद्वारे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मी आज निगडे या ठिकाणी आले, तालुका भोर, जिल्हा पुणे येथे आपल्या अ, सनेजच्या ॲग्रिकल्चरच्या प्रोडक्टचे खूप जबरदस्त रिझल्ट आले आहेत, ते आपण काकांच्याचकडून ऐकून घेऊया. नमस्ते काका, अ, तुमचे नाव,
नमस्कार. गोरख तुकाराम मालुसरे, निगडे, तालुका भोर, जिल्हा पुणे.
अ, राहणार पत्ता? अच्छा, अ, काय रिझल्ट आले आहेत काका तुम्हाला?
मी भात रोपावर फवारणी केली होती सनेजच्या सॉईल केअर सॉईल केअर आणि काय दोन औषध, त्यांचं काय नाव आहे?
ओके
सनबुस्ट आणि सन मॅजिक हे दोन, हे तीन फवारले होते एकत्र.
ओके, तुम्ही हे प्रोडक्ट वापरले होते, तर हे कसे वापरले होते तुम्ही?
हे पंपामधून वापरले <clears throat> रोपावर, तर रोप पिवळं होतं आपलं आणि वाढत नव्हतं, त्यासाठी आपण हे वापरले होते.
अच्छा, ओके, अच्छा,
तर आठच दिवसामध्ये आपल्याला ह्या प्रोडक्टचा चांगला रिझल्ट मिळाला.
काय रिझल्ट जाणवला तुम्हाला?
त्याचा रिझल्ट असा जाणवला की आठ दिवसामध्ये त्यांची उंची वाढली आणि उंची वाढली आणि त्याचे कलर पण चांगला हिरवागार झाला असा.
बरं, तर काका कसे वाटले आपले प्रोडक्ट तुम्हाला?
चांगले चांगले आहेत प्रोडक्ट.
अं, चांगले आहेत प्रोडक्ट, ठीक आहे. तर हे सगळ्यांनी वापरणं गरजेचे आहे.
नाही, प्रत्येकाने वापरले पाहिजेत. ऑर्गनाइज प्रोडक्टचे एक नंबर आहेत आणि कुठल्याही सोयाबीन, भुईमुग वगैरे पिकाला त्याचा चांगला रिझल्ट आहे.
बरं. अं, बघा मित्रांनो, आपल्या या ठिकाणी एवढा छान रिझल्ट आलाय. तर आज जर बघितलं गेलं तर अं, रासायनिक शेती ही खूप मोठ्या प्रमाणात केली जात आहे, याच्यामुळे लोकांच्या आरोग्यास पण अं, धोका आहे. तर मला असं वाटतं की आपण आपले सनेजचे प्रोडक्ट म्हणजे ॲग्रिकल्चरचे प्रोडक्ट वापरून आपली रासायनिक शेती अं, सुधारली पाहिजे व ऑर्गॅनिक औषधं यूज करून ऑर्गॅनिक शेतीकडे वळलं पाहिजे. त्यामुळं माझी तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही ॲग्रिकल्चरचे आपले अ, सनेजचे काही प्रोडक्ट यूज करा आणि लोकांना लोकांनाही द्या, याने आपली शेती पण सुधारेल आणि आपलं जे अन्न आणि जे पीक आहे ते खूप चांगलं आणि उत्पन्न पण चांगलं निघेल. अ, काका, अ, धन्यवाद तुम्ही म्हणजे एवढी माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद.